श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे सरचिटणीस चंपत राय यांनी आज अयोध्येत पत्रकारांशी संवाद साधत रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची संपूर्ण माहिती दिली. बावीस जानेवारीला होणाऱ्या रामलल्ला प्रतिष्ठापनेची तयारी पूर्ण झाली असून दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी मुख्य विधीची सुरुवात होईल, अशी माहिती चंपत राय यांनी दिली. या सोहळ्याच्या वेळी गाभाऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सरसंघचालक मोहन भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल गोपालजी महाराज यांच्यासह मंदिरातील काही मान्यवर उपस्थित असतील, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला एकशे पन्नासहून अधिक संत महंत, विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, पद्मविजेते या मान्यवरांसह वारकरी, शीख, जैन, बौद्ध समाजाचे प्रतिनिधी असे सुमारे दहा हजार मान्यवर उपस्थित असतील. प्राणप्रतिष्ठेची पूजाविधी उद्यापासून सुरू होणार असून एकवीस जानेवारीपर्यंत ती सुरू राहील, असं त्यांनी सांगितलं. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण अयोध्या परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, असंही चंपत राय यांनी सांगितलं.